बोगसगिरीने अवघा महाराष्ट्र पोखरला. शिवभोजन थाळी, बनावट नोटा, बोगस पीक विमा, बियाण्यानंतर आता सरकारी दवाखान्यांना औषध पुरवणाऱ्या कंपन्यासुद्धा निघाल्या बोगस. राज्यात बोगस पीक विमा, बोगस बियाणे, बनावट नोटांचा उच्छाद सुरू असताना आता नागरिकांच्या आरोग्याशी सुद्धा खेळ सुरू झाला आहे. राज्यात बोगसगिरीने कळस गाठला असल्याचं मी एका मागोमाग एक घडत चाललेल्या घडामोडींवरून दिसून येत आहे. दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राज्यात बनावट नोटांचा केंद्रबिंदू पुणे आणि भिवंडीत झाल्याची कबुली दिल्यानंतर आता औषध पुरवठा करणाऱ्या कंपन्यासुद्धा बोगस असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्यात धाराशिव, लातूर, नांदेड जिल्हा शल्यचिकित्सक रुग्णालयामध्ये औषध पुरवठा करणाऱ्या कंपन्या बोगस असल्याचं समोर आलंय. बनावट गोळ्यांचा पुरवठा प्रकरणी सरकारकडून कंत्राट दिलेली कंपनी अस्तित्वात नसल्याची बाब धक्कादायक समोर आली आहे. पुढील कारवाई या संदर्भातील पोलीस करत असल्याची माहिती लेखी उत्तरातून सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. या संदर्भात माजलगावचे आमदार प्रकाश साळुंखे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. दरम्यान ज्या कंपन्यांना पुरवठ्याचे कंत्राट देण्यात आले त्या कंपन्यांना सरकारकडून पत्रव्यवहार करण्यात आला. मात्र त्या पत्त्यावर पुरवठा करणाऱ्या कंपन्या आढळून आल्या नाहीत. त्या औषध पुरवठा करणाऱ्या Messrs Jaya Enterprises, Messrs Activantis, Messrs Kabiz Generic कंपन्यांचं रॅकेट उघड उघड झालंय. पत्रव्यवहार करूनही कोणताही संपर्क न झाल्याने अस्तित्वात नसलेल्या औषध पुरवठा करणाऱ्या कंपनीला सरकारकडून पत्र, ईमेल एवढंच नाही तर चक्क व्हॉट्सॲप नोटीस पाठवण्याची नामुष्की ओढवली. दरम्यान अन्न आणि औषध प्रशासन विभागाने या तीनही कंपन्यांविरोधात एप्रिलमध्ये धाराशिव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.